आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
अल्पवयीन मुलीला पळविणाऱ्या आरोपीच्या अटकेसाठी आमरण उपोषण. परभणी तालुक्यातील मौजे सिंगणापूर येथील 15 वर्षाची अल्पवयीन मुलगी दिनांक 29 एप्रिल रोजी रात्री 1 वाजेच्या सुमारास गावातील युवकांनी अपहरण केल्याची घटना घडली होती. परंतु अपहरण होऊन 10 दिवस उलटले तरी आरोपी फरार आहेत. या प्रकरणात आज दिनांक 8 मे गुरुवार रोजी पीडित मुलीची आई कविता जगन्नाथ कांबळेसह परिवार न्याय हक्कासाठी आमरण उपोषणाला बसले असून या घटनासंदर्भात दैठणा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली असून कलम 137(2) अन्वये गुन्हा दाखल झाला असून दैठणा पोलिसांना आरोपीचा संपूर्ण तपशील व लोकेशन सादर केल्यानंतरही पोलिसांनी अद्यापपर्यंत आरोपींना अटक केली नसून तसेच आरोपीस मदत करणाऱ्या वाहन चालक व वाहनाचा तपास न करता वाहन व वाहन चालकास पोलिसांनी सोडून दिले, असा आरोप मुलीची आई कविता जगन्नाथ कांबळे यांनी केला आहे आणि संबंधित स्टेशनचे PI व तपास अधिकारी यांना निलंबित करावे व मुलीला तत्काळ शोधून न्याय देण्यात यावा या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील मुलीची आई कविता जगन्नाथ कांबळे व त्यांच्या परिवारातील इतर सदस्यांनी आमरण उपोषणास आजपासून सुरुवात केली आहे. विहिरीत काम करताना अंगावर माती कोसळून कामगारांचा मृत्यू. जिंतूर तालुक्यातील कौसडी शिवारातल्या एका विहिरीत कडेचे काम सुरू असताना अचानक माती कोसळून झालेल्या दुर्घटनेत एका कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. कौसडी शिवारात हेमंत अग्रवाल यांच्या शेतातील विहिरीच्या सिमेंट कड्यांचे बांधकाम सुरू होते. मिस्त्री कामगार भागवत बाळासाहेब वडवाले, वय 28 वर्ष, हे विहिरीत उतरून सिमेंट कड्यांची बांधी करत होते. मात्र विहिरीची माती अचानक मोठ्या प्रमाणात त्यांच्या अंगावर कोसळली. घटनेनंतर काही वेळातच अन्य कामगारांनी आरडाओरड केली. शेतात काम करणाऱ्या सालगड्यांच्या मदतीने भागवत वडवाले यांना विहिरीच्या बाहेर काढण्यात आले. भागवत वडवाले हे बेशुद्ध अवस्थेत असल्याचे समजल्यानंतर तत्काळ त्यांना वाहनाने उपचारासाठी परभणी येथील एका खाजगी रुग्णालयात हलविण्यात आले. डॉक्टरांनी भागवत वडवाले यांचा उपचार सुरू केला. मात्र छातीत, पोटात व पायामध्ये जास्त मार असल्याने भागवत वडवाले यांचा उपचार दरम्यान रात्री उशिरा मृत्यू झाला. घटनेची माहिती बोरी पोलीस ठाण्यात देण्यात आल्यानंतर बीट जमादार सिद्धार्थ कोकाटे यांनी घटनेची नोंद बोरी पोलीस ठाण्यात केली.
थकीत रक्कम मिळेपर्यंत हमाल माथाडी कामगारांचे काम बंद आंदोलन सुरू. मराठवाडा हमाल माथाडी मजदूर युनियनच्या वतीने परभणी शहरातील जिंतूर रोडवरील शासकीय गोदामातील तसेच परभणी जिल्ह्यातील नोंदणीकृत हमाल माथाडी कामगारांनी आपल्या विविध प्रलंबित मागण्यासाठी 2 मे पासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले असून आज दिनांक 8 मे गुरुवार रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास नायब तहसीलदार यांनी हमाल माथाडी कामगारांची भेट घेतली. यावेळी कामगारांनी जोपर्यंत थकीत 29 महिन्याची फरक बिलाची रक्कम मिळत नाही तोपर्यंत कामबंद आंदोलन सुरू राहणार असल्याची माहिती दिली. यावेळी मराठवाडा हमाल माथाडी मजदूर युनियन लालबावटा संघटनेच्या ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर, जिल्हाध्यक्ष कॉम्रेड शेख अब्दुल, गोदाम मुकादम शेख शारेख, सय्यद रशीद, उत्तम बेले, शेख युनुस, अहमद खान, सय्यद तुराब, शेख गौस, शेख सिकंदर, फेरोज चाऊस, शेख उस्मान, सय्यद समीर, शेख कलीम, शेख महमूद यांच्यासह हमाल माथाडी कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीला 2 दिवसाची पोलीस कोठडी. परभणी ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वडगाव इक्कर येथे 8 वर्षीय अल्पवयीन मुलीवर उत्तम धुराजी भदरगे या नराधमाने अत्याचार केल्याची घटना 6 मे मंगळवार रोजी दुपारच्या सुमारास शेतात घडली. या प्रकरणी आरोपी भदरगे यास मंगळवारी रात्री 2 वाजता अटक करण्यात आली. आरोपीस परभणी जिल्हा न्यायालयात हजर केले असता 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. परभणी ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वडगाव इक्कर येथील एका शेतात अत्याचार झालेली चिमुरडी आपल्या आत्यासोबत गेली होती. आत्या लाकडे वेचित असताना चिमुरडीवर इतर 2 मुलासोबत आंबे गोळा करण्यासाठी गेली होती. या संधीचा फायदा घेत दुपारी 3 वाजेच्या सुमारास सालगडी आरोपी भदरगे याने अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला. दरम्यान या घटनेची माहिती दुसऱ्याच्या शेतात मजुरी कामासाठी गेलेल्या अल्पवयीन मुलीच्या आईला समजली. त्यानंतर या घटनेने मोठी खळबळ उडाली होती. या प्रकरणी अल्पवयीन मुलीच्या आईने परभणी पोलीस ग्रामीण ठाण्यात तक्रार दिली असून आरोपीविरुद्ध पोस्को अंतर्गत ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. कासारवाडी पाटीजवळ तरुणावर चाकू व रॉडने हल्ला. प्रेम प्रकरणातून एका तरुणावर चौघांनी चाकू व लोखंडी रॉडने हल्ला केल्याची घटना 7 मे बुधवार रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास कासारवाडी पाटीजवळ घडली असून यात दोघेजण जखमी झाले आहे. यातील एकाची प्रकृती गंभीर असल्याने त्याच्यावर परभणी येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. या प्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात 4 जणांविरुद्ध जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
गंगाखेड तालुक्यातील इसाद येथील अर्जुन पिराजी टोकलवड याचा चुलत भाऊ शिवम विलास टोकलवड याचे गावातील एका मुलीसोबत प्रेमसंबंध होते. या मुलीच्या नातेवाईकांनी शिवम यास मुलीला त्रास देऊ नको असे वारंवार समजावून सांगितले होते. तरीही शिवम हा त्या मुलीस त्रास देत असल्याने सिद्धेश्वर धोंडीबा पळवड, गणेश बबन सुरवडे, सुनील रमेश मोकलपल्ले यांनी तू त्या मुलीला बोलू नको, नाहीतर तुला जिवंत ठेवणार नाही अशी जीवे मारण्याची धमकी दिली शिवम टोकलवाड यास दिली होती. बुधवार 7 मे रोजी अर्जुन टोकलवाड यांचा चुलत भाऊ शिवम विलास टोकलवाड व आजोबा रामभाऊ विठ्ठल टोकलवाड हे इसाद येथून मोटरसायकल क्रमांक MH 22 AH 8215 वरून गंगाखेडकडे येत असताना दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास कासारवाडी पाटीजवळ पाठीमागून दुचाकीवर आलेल्या सिद्धेश्वर धोंडीबा पलवड, गणेश बबन सुरवडे, सुनील रमेश भोकलपडे व मारुती महादू दनकलवडे यांच्या त्यांच्यावर हल्ला केला. तिघेही खाली पडले तेव्हा गणेश बबन सुरवडे याने त्यांच्या हातातील चाकूने शिवम टोकलवड याच्यावर वार करून त्यास गंभीर जखमी केले. अर्जुन टोकलवड व त्याचे आजोबा त्यांना देखील लोखंडी रॉडने मारहाण केली. यावेळी रस्त्याने जाणाऱ्या इसाद गावातील काही लोकांनी सोडवासोडव केली. पोटात चाकू लागल्याने गंभीर जखमी झालेल्या शिवम टोकलवड यास गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात प्रथमोपचार करून पुढील उपचारासाठी परभणी येथील खाजगी रुग्णालयात हलविण्यात आले. कृषीनगर भागात नागरी सुविधा पुरवण्याची प्रहार पक्षाची मागणी. परभणी शहरातील कृषीनगर येथे नागरी सुविधा तत्काळ उपलब्ध करून देण्याची मागणीचे निवेदन प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने व कृषीनगर भागातील नागरिकांच्या वतीने आज दिनांक 8 मे गुरुवार रोजी परभणी महानगरपालिका आयुक्त यांना देण्यात आले. परभणी मनपा हद्दीत असलेल्या सगळ्या जुन्या कृषीनगर भागामध्ये महानगरपालिकेच्या वतीने अद्यापही रस्ते व गटाराचे बांधकाम करण्यात आलेले नाही. शिवाय या भागामधून जात असलेल्या नाल्यावर पूल नसल्याने येथील नागरिकांना वाहतुकीसाठी त्रास होतो. शिवाय पावसाळ्यामध्ये नाल्याचे पाणी परिसरातील नागरिकांच्या घरामध्ये शिरते. याबाबत अनेकदा तक्रार करूनही महानगरपालिकेच्या वतीने अद्यापही कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. 3 वर्षापूर्वी प्रहार जनशक्ती पक्षाच्या पाठपुराव्यामुळे महानगरपालिकेच्या वतीने या नाल्यावर पाईप टाकून तात्पुरता रस्ता करण्यात आला होता, परंतु तो पण वाहून गेला आहे. या भागातील रहिवासी नियमितपणे घरपट्टी भरत असतानाही मनपाच्या वतीने नागरी सुविधा उपलब्ध होत नाहीत, ही दुर्दैवी बाब आहे. दिलेल्या निवेदनावर प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, धर्मेंद्र तूप समुद्रे, रवी सोनाडे, कृष्णा शिवभगत, वैजनाथ जाधव, महेंद्र तूप समुद्रे, पंढरीनाथ जाधव, मोहम्मद सुभान, रघुनाथ खेलवडे, रमेश जाधव, गजानन कोठुडे, चंद्रकांत कदम यांच्या स्वाक्षऱ्या आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.